शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक गोपाल उगले. शेतकरी मित्रांनो, अनेक कीटकनाशकांच्या फवारणी आपण अनेक वर्षांपासून घेतोय, परंतु कधीतरी आपल्याला जाणवलं असेल की आपल्या कीटकनाशकाचा रिझल्ट हा आपल्याला दिसला नाही आपल्या शेतामध्ये, कारण ते अनेक वर्ष कीटकांनी ते कीटकनाशकं पचवले, ते विष पचवलेले, सहज त्यांना ते त्या याच्यामध्ये त्या वातावरणामध्ये सुद्धा जगायला लागलेत आजकाल. त्यासाठी आपण म्हणजे एकात्मिक कीड व्यवस्थापनाचा भाग मध्यंतरी म्हणजे आपण बऱ्याच जणांनी म्हणजे बऱ्याच मोठ्या प्रमाणात त्याचा वापर केला होता, म्हणजे पिवळे चिकट सापळे त्यामध्ये वापरले होते. आज शेतकरी मित्रांनो, असं मी तुम्हाला ट्रॅप दाखवणार आहे, असा पिवळा चिकट सापळा दाखवणार आहे की तो इतर ट्रॅपपेक्षा खूप वेगळा असणार आहे. संशोधित तो खरं तर ट्रॅप आहे. ज्या ज्यांनी ते बनवलंय त्यांना अनेक पुरस्कार सुद्धा सरकारकडून, केंद्र सरकारकडून मिळवले मिळालेले आहेत आणि त्यामुळं ते ट्रॅप खूप वेगळे. मी थोडक्यात तुम्हाला ते ट्रॅप कशा पद्धतीने काम करते ते आपण बघणार आहोत. या ठिकाणी या सरांच्या शेतामध्ये तो ट्रॅप इन्स्टॉल केला होता काही दिवसांआधी. सुरुवातीला त्यांचा परिचय आणि त्यांना कसा या ट्रॅप वाटलाय त्यांच्याकडून जाणून घेऊन तुमचा थोडक्यात परिचय एकदा करून द्या शेतकऱ्यांना.
विठ्ठल डोलारे, गाव इंचा,
बर, जिल्हा हिंगोली.
हिंगोली.
बर, तुमच्या शेतात हे ट्रॅप किती दिवस झाले बसवले होते आपण?
जवळपास वीस बावीस दिवस झाले.
वीस बावीस दिवस झाले, बरोबर.
हो,
मला सांगा कसे ट्रॅप वाटले बरं तुम्हाला?
खूप चांगले आहेत इतर कंपनी प्रता आणि आम्ही याच्या अगोदर सापळे लावलेले होते, पण त्याच्याप्रता हे खूप वेगळे आहेत.
म्हणजे हां वेगळे आहेत, बरोबर आहे. शेतकरी मित्रांनो, याचं वेगळे पण काय, इकडून जर आपण बघितलं शेतकरी मित्रांनो, आपण या साईडने जर ट्रॅप बघितला तर अशा पद्धतीचा ट्रॅप आहे. इथे सेन्सर आहे, ऑटोमॅटिक रात्री लाईट लागतो, यामध्ये सेल आहेत, ऑटोमॅटिक रात्री लाईट लागतो आणि ऑटोमॅटिक सकाळी बंद होतो. आणि याला आपण जर बघितले सगळ्या प्रकारचे कीटक याला चिटकलेले, जेवढे रसशोषक किडी या कांदा पिकामध्ये येतात तेवढे याला चिटकलेले आहेत. जे कीटकनाशकानं होत नाही ते एका रात्रीत याच्यामध्ये आपल्याला झालेलं दिसतं. इथं कीटक आलेले दिसतात, इथं फळमाशी सुद्धा आहे, सगळे थ्रिप्स सुद्धा आहे, मावा सुद्धा आहे, तुडतुडा सुद्धा आहे. त्यामुळे हे जे ट्रॅप आहे शेतकरी मित्रांनो ते खूप वेगळे, त्याचा चिकटपणा खूप वेगळा आहे. त्यामुळे कोणताही पीक असेल, कांदा असेल, मिरची असेल, टोमॅटो असेल, कोणताही भाजीपाला पीक आपल्याकडे असेल, ज्या पिकामध्ये रसशोषक किडीचा प्रादुर्भाव जास्त होतो त्या ठिकाणी आपण हे ट्रॅप अवश्यपणे वापरले पाहिजे. त्यामुळे हे ट्रॅप खूप वेगळे आणि खूप विशेष आहेत. धन्यवाद.